नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. माणसाला दानत लागते असे म्हटले जाते. अनेक माणसे आपापल्या परीने काही ना काही दान करतच असतात. Mahabharatat दानशूर कर्णाचे अनेक दाखले आहेत. म्हणजेच आपल्या समाजात देखील अनेक दानशूर व्यक्ती आहेत आणि ते आपापल्या परीने काही ना काही दान करत असतात. पण एका हाताने केलेले दान दुसऱ्या हाताला कळता कामा नये अशी समाजात मान्यता आहे. म्हणूनच तर दान केल्यानंतर त्याची वाचा केली जात नाही. अनेक धुरंधर राजकारणी, सेलिब्रिटी, इतर उद्योजक आणि इतर सर्व लोक आपापल्या कुवतीप्रमाणे काही ना काही दान करत असतात. कोरोना विषाणू संसर्गामध्ये पंतप्रधान आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी मंडळाचे आवाहन केले होते. यावर रतन टाटापासून सामान्य देशवासियांपर्यंत अनेक लोकांनी मदत केली, म्हणजेच दान केलं. हे तर आपले ताजे उदाहरण आहे. पण Mahabharatamध्ये एकदा Arjun आणि Karn यांच्यामध्ये सर्वात जास्त दानशूर कोण आहे याचं याचा प्रश्न उठला होता. यावर श्रीकृष्णाचे काय मत होते आणि श्रीकृष्णाची काय भूमिका होती हे आपण जाणून घेऊया. एकदा Arjun आणि श्रीकृष्ण दोघे बोलत बसले होते. तेव्हा Arjun श्रीकृष्णाला म्हणाला, हे श्रीकृष्णा, मी पण काही ना काही नेहमीच दान करत असतो, तरीही मला दानशूर नाही म्हणलं जात आणि कर्णाला नेहमीच दानशूर म्हटलं जातं, असे का बरे? या प्रश्नावर श्रीकृष्ण स्मितहास्य करतात आणि आपल्या शेजारील असलेल्या दोन टेकड्या सोन्याच्या करतात आणि अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, या दोन टेकड्या मी सोन्याच्या केल्या आहेत, तू गावकऱ्यांना बोलव आणि त्यात ते सोनं वाटप कर. यावर Arjun सग सर्व गावकऱ्यांना बोलावतो आणि स्वतः त्या टेकड्या खणून त्या गावकऱ्यांना तो सोनं वाटप करत असतो. बराच वेळ झाल्यानंतर त्याच्यामध्ये सोनं देण्याची म्हणजे सोनं दान करण्याचं अहंकार निर्माण होतो, म्हणजे त्याच्या घ त्याच्या मनामध्ये ते घर करू लागतं आणि बराच वेळ झाल्यानंतर तो थकतो आणि श्रीकृष्णाला म्हणतो की बस झालं, आता मी थकलो आहे. यानंतर श्रीकृष्ण कर्णाला बोलवतात आणि तेच सांगतात की ह्या दोन टेकड्या सोन्याच्या आहेत आणि या तुला हे सोनं तुला गावकऱ्यांमध्ये वाटप करायचं आहे. यावर कर्णाने सर्व गावकऱ्यांना बोलावलं आणि तो म्हणाला, हे सर्व सोनं आपलं आहे, तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही घेऊन जाऊ शकता. यावर Arjun श्रीकृष्णाला म्हणाला की ही कल्पना मला सुचली नाही. त्यावर श्रीकृष्ण म्हणतात की तुला सोनं वाटण्याचा म्हणजेच सोनं वाटून म्हणजे सोन्याचं दान केल्यानंतर त्यांनी तुझं कौतुक करावं किंवा तुझं जय जयकार करावा याचा अहंकार निर्माण झाला होता. पण तसं कर्णाने केलं नाही, कारण का त्याला सोनं दान केल्यानंतर त्याचा आभार किंवा त्याचा धन्यवाद याची अपेक्षा नव्हती. यामुळेच Karn हा दानशूर आहे. तात्पर्य हे की आपण जेव्हा काहीही दान करतो तेव्हा त्याच्या फळाची अपेक्षा न करता ते दान केलं पाहिजे, तेव्हाच आपण कर्णासारखे दानशूर होऊ. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.